हॅलो फ्रेंड्स, Sangita's किचनमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला अंडा मसाला करून दाखवते. तर बघा मी काय काय घेतलेले आहे साहित्य. ही चार अंडी घेतली आहे मी उकडून, त्यांना अशी मधून चिरून घेतलेली आहे. धनाजिरा पावडर आणि इथे मी लाल तिखट आणि थोडा चिकन मसाला आणि थोडा गरम मसाला घेतलेला आहे. मीठ, थोडेसे हे गरम मसाले, दोन विलायची, दालचिनीचा तुकडा आणि दोन लवंग आणि तमालपत्र, आलं लसूण पेस्ट आणि मी त्या कांदा आणि टोमॅटो मिक्सरलाच बारीक करून घेतलेला आहे आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर चला आपण सुरुवात करूया. मी आधी अंडी शॅलो फ्राय करून घेणार आहे थोडीशी तेलामध्ये. छान असं तेल लावून घेणार आहोत. छान असं तेल लावून घेणार आहोत पॅनमध्ये. थोडंसं लाल तिखट भुरभुरणार, त्यातच थोडं हळद आणि अशी अंडी आपण गॅस बारीकच केलेला आहे. अशी थोडी अंडी शॅलो फ्राय करून घेऊया आपण छानपैकी दोन मिनटं, नंतर परत आपण पलटू. आता चांगले शॅलो फ्राय झालेले अंडे आता आपण पलटून घेऊया ते आणि बाहेर काढूया, ते पॅनच्या बाहेर काढूया. हम्म तसे आपण थोडी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसिजर करू आपण. घालून घेतलेले आहे पॅनमध्ये, त्यात आपण टाकणार आहे कढीपत्ता. कढीपत्ता छान झाला की त्यामध्ये आपण कांदा आणि टोमॅटोची मिक्स केलेली मिक्सरमध्ये पेस्ट घालणार आहोत.
छान परतून घेणार आहोत आपण ही. त्यातलं पाणी पूर्ण हे ड्राय हो होईपर्यंत. कच्चाच कांदा घेतलेला आहे मी, कच्चा कांदा, दोन कच्चे कांदे आणि दोन टोमॅटो मिक्सरलाच बारीक करून घेतले. तुम्ही बघू शकता. आता मी ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहे, मिक्स. हळद घालणार आहे त्यातच किंचित. आता आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. मी इथे चिकन मसाला थोडा, गरम मसाला किंचित आणि लाल तिखट असं तीन प्रकारचे मसाले घेतलेले आहेत, ते घालून धना जिरा पूड घालू. छान परतून घेऊ. तमालपत्र, दोन विलायची आणि दोन लवंग, एक दालचिनीचा तुकडा असं आपण घातलेलं आहे ह्यामध्ये, म्हणजे त्यांनी छान वास येतो ग्रेव्हीला, छान टेस्ट पण येते. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चवीनुसार.
आता ह्यामध्ये आपण फुटाण्याची डाळ जी भेटते, डाळवं म्हणतात त्याला, ती मी मिक्सरला बारीक करून त्याची पूड करून ठेवलेली आहे. बऱ्याच भाज्यामध्ये मी ती वापरते, तर ती आपण एक चमचा घालू. त्यांनी भाजी कशी छान मिळून येते आणि छान होती भाजी टेस्टी. ती सुद्धा परतून घेऊ त्यामध्ये, म्हणजे मसाला मसाला एक साईडला जात नाही, पाणी पाणी एक साईडला जात नाही, छान मिळून मसाला येतो. मी ते मिक्सरला बारीक करून बरणीत काढून ठेवते कायम. थोडं पाणी घालणार आहोत आपण त्यात, थोडं पाणी घालणार आहोत आणि दोन मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मसाला चांगला शिजेल. तर आता आपण बघूया, मसाला आपला पाच मिनटं झालेला आहे, दोन मिनटं. बघा किती छान मसाला शिजलेला आहे आणि कलर इतका सुंदर आलेला आहे त्याला आणि वास पण इतका सुंदर सुटलेला आहे ना, सुंदरच झालेलं आहे ग्रेव्ही आपली. यामध्ये आपण अजून किंचित थोडंसं पाणी सोडूया. आता जी ही अंडी आपण शॅलो फ्राय केलेली ती त्यामध्ये सोडूया आणि यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर. परत दोन मिनटं झाकण ठेवूया.
दोन मिनटं झालेले, आपण झाकण उघडून बघू. बघा किती छान झालेला आहे आपला मसाला. हे बघा, अंडा मसाला आपला तयार. हा आपण चपाती बरोबर खाऊ शकतो, रोटी बरोबर, भाकरी बरोबर. बघ किती छान झालेला आहे. बघा, तुम्ही सुद्धा अशी ग्रे अशी रेसिपी करा, खूप छान लागती. सगळ्यांना सगळेजण आवडीने खातात, पोट भरून जेवतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे, तिला वेळ लागत नाही. अगदी दहा पंधरा मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे. तर तुम्ही करा. तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा संगीताच किचनला आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. Thank you.